एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
Amravati Mahanagarpalika निवडणुकीचे निकाल सोळा जानेवारी रोजी जाहीर झाले असून कोणत्या प्रभागात कोणाचा गुलाल उधळला आहे आणि कोण निवडून आलं आहे हे आपण आज बघणार आहोत. प्रभाग क्रमांक एक शेगाव रहाटगाव येथून कल्याणी वासुदेव इंगळे जे भाजपचे उमेदवार होते त्यांनी विजय मिळवला आहे आणि त्यांना त्या प्रभागात टक्कर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मेघा बागडे यांनी दिली होती. तर ब मधून चंद्रकांत एकनाथराव खेडकर जे अजित पवार गटाचे उमेदवार होते त्यांनी विजय विजय मिळवला आहे आणि त्यांना टक्कर धीरज प्रभाकर बारबुदे भाजपचे जे होते उमेदवार त्यांनी दिली आहे. आणि विशेष म्हणजे धीरज बारबुदे हे भाजपचे उपशहर प्रमुख होते. क मध्ये जे सर्वसाधारण महिला हा गट आहे त्यामध्ये वंदना मडगे जे भाजपचे उमेदवार होते त्यांनी विजय मिळवला आहे आणि त्यांना टक्कर म्हणजे अर्चना रवींद्र इंगोले जे काँग्रेसचे होते, स्नेहल अशोक वाटणे जे की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे होते, या दोघांनी टक्कर दिली आहे. म्हणजे तिथे तिरंगी लढत झाली होती. विशेष म्हणजे अर्चना रवींद्र इंगोले आणि वंदना प्रदीप मडगे हे दोन्ही माजी नगरसेवक होते. आणि ड गटात प्रशांत धर्माडे जे की एन सी पीचे एक निष्ठावंत कार्यकर्ता आहेत ते पाच हजारच्या लीडने जिंकून आले आहेत. अर्थात प्रभाग क्रमांक एक म्हणजे रहाटगाव शेगाव येथे दोन भाजपचे नगरसेवक आणि दोन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नगरसेवक निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक दोन संत गाडगेबाबा पीडीएमसी या प्रभागात अ गटात विनोद गणेश तनवायस जे की भाजपचे उमेदवार होते त्यांनी विजय मिळवला आहे आणि त्याचसोबत त्यांना अजित पवार गटाचे रवी विठ्ठलराव वानखडे यांनी टक्कर दिली आहे. ब या गटात एन सी पीचे मीना सवई यांनी विजय मिळवला आहे या आणि यांना तिथे भाजपचे अमोल स्वाती अमोल निस्ताने यांनी टक्कर दिली होती. गट क मध्ये सुरे भाजपचे सुरेखा लुंगारे यांनी विजय मिळवला आहे आणि त्यांना टक्कर एन सी पीचे राजश्री क्षीरसागर यांनी दिली होती. विशेष म्हणजे सुरेखा लुंगारे हे माजी नगरसेवक देखील होत्या. ड या गटातून प्रमोद महल्ले जे की एन सी पीचे उमेदवार आहेत त्यांनी विजय मिळवला आहे आणि त्यांना टक्कर बाळू शंकर भुयार जे की माजी नगरसेवक देखील होते, जे की काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांनी दिली होती. परंतु या गटात तिरंगी लढत होती जे की भाजप, एन सी पी आणि काँग्रेसमध्ये होती, कारण भाजपने माजी नगरसेवक चंद्रकांत बोमरे यांना तिकीट नाकारली होती, त्यामुळे त्यांनी अपक्ष फॉर्म भरला होता. अर्थात प्रभाग क्रमांक दोन मध्ये दोन भाजपचे आणि दोन राष्ट्रवादीचे असे नगरसेवक निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक तीन नवसारी येथे अ गटात अनिता काळे जे की काँग्रेसचे उमेदवार होते त्यांनी विजय मिळवला आहे आणि त्या आणि तिथे तिरंगी लढत होती, ते म्हणजे काँग्रेस काँग्रेस भाजप आणि एन सी पी मध्ये. तर भाजपचे प्रतिभा खंडारे यांना देखील जवळपास चांगला मतदान पडलाय आणि प्रिया धनाडे यांनी यांनी देखील चांगले वोट्स घेतले आहेत. ब गटात काँग्रेसचे उमेदवार प्रशांत महल्ले हे विजयी झाले आहेत आणि तिथे N C P, M I M आणि काँग्रेस यामध्ये लढत होती. त्यामुळे एन सी पीच्या उमेदवाराला म्हणजे संकेत महल्ले यांना पण चांगले मतं मिळाले आहेत आणि एम I एमच्या उमेदवाराला देखील चांगले मतं मिळाले आहेत. क गटात काँग्रेसचे उमेदवार लुबिना तन्वीर यांनी विजय मिळवला आहे आणि त्यांना तिथे भाजपचे उमेदवार रीता मोकलकर यांनी चांगली टक्कर दिलेली होती. ड या गटात भाजपचे उमेदवार ऋषिकेश देशमुख यांनी भरघोस विजय मिळवला आहे आणि त्यांना टक्कर एन सी पीचे प्रशांत डवरे यांनी दिली होती आणि विशेष म्हणजे प्रशांत डवरे एन सी पीचे शहर अध्यक्ष देखील आहेत. तर या प्रभागात तीन काँग्रेसचे आणि एक भाजपचे नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि विशेष म्हणजे ऋषिकेश देशमुख जे भाजपचे उमेदवार होते ते अमरावती महानगरपालिकेमधील सगळ्यात यंग उमेदवार आहेत, ते जे जिंकून आलेले आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक चार जमील कॉलनी लालखडी येथे यंदा काँग्रेस नाही तर चारही नगरसेवक एम I एमचे निवडून आलेले आहेत. ते म्हणजे अ गटात अहमद शाह इक्बाल शहा जे निव- विजयी झाले आहेत. ब गटात फराह नाथ सय्यद मीर अहद अली जे विजयी झाले आहेत. क गटात कुर्बाबानो करामत अली जे विजयी झाले आहेत आणि ड गटात सलाउद्दीन इकर मोहद्दीन जे विजयी झाले आहेत. आणि इथे पूर्ण पॅनल चांगल्या मतांच्या लीडनी जिंकून आलेले आहेत, ते म्हणजे सहा हजार, पाच हजार आणि तीन आणि चार हजार अशा मतांच्या लीडने जिंकून आलेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रभाग म्हणजे पाच, प्रभाग क्रमांक पाच महेंद्र कॉलनी नवीन कॉटन मार्केट. या प्रभागात अ गटात सुनीता लोणारे जे की भाजपचे उमेदवार होती ते जिंकून आलेले आहेत आणि त्यांना चांगली टक्कर काँग्रेसचे उमेदवार राजेश चौरे यांनी दिली होती, जे की एकशे वीस मतांनी पराभूत झालेले होते. ब गटात माधुरी ठाकरे जे की भाजपचे उमेदवार होते ते जे जिंकून आलेले आहेत आणि त्यांना टक्कर काँग्रेसचे उमेदवार छाया प्रवीण नवरंगे यांनी दिली होती. परंतु येथे एन सी पी काँग्रेस आणि भाजपमध्ये तिरंगी लढत झालेली आहे होती आणि माधुरी विशेष म्हणजे माधुरी ठाकरे माजी नगरसेवक देखील होत्या. क गटात राजश्री जटाडे जे की काँग्रेसचे उमेदवार होती ते जिंकून आलेले आहेत आणि त्यांना टक्कर माजी नगरसेवक नीता राऊत जे की भाजपचे उमेदवार होते त्यांनी दिले आहेत. पुढे ड गटात काँग्रेसचे उमेदवार धीरज हिवसे जिंकून आले आहेत आणि त्यांना चांगली टक्कर भाजपचे उमेदवार नंदकिशोर काळे यांनी दिलेली आहे. परंतु येथे धीरज हिवसे हे मागच्या वेळेस भाजपकडून लढले होते आणि या वेळेस यांनी पक्षप्रवेश करून काँग्रेसकडून विजय मिळवला आहे.